जर त्या पद्धतीने आंदोलन हाताळून मस्ती जर आली असेल तर त्याला मराठ्यांचा नाविलाज आहे.
राहुल गांधी यांनी अस्तित्वातल्या असलेल्या आरक्षणाची गरज नाही असं म्हटलं आहे.
मराठवाड्याच्या दौऱ्यावरती असताना अमित शहा यांनी मराठा आंदोलनावरती भाष्य केलं होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की गुर्जर, जाट, पटेल अशा तीन आंदोलनाचा आम्हाला अनुभव आहे आणि हे आंदोलन हाताळून सुद्धा आमची सत्ता आली होती. अशा पद्धतीचं भाष्य करत त्यांनी मराठा आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याचा संदेश भाजपच्या लोकांना दिला होता. त्यावरती जरांगे पाटलांनी टीका केली आहे. जरांगे पाटील या बाबतीमध्ये काय म्हणाले आपण ते प्रथम समजून घेऊ, टप्प्याटप्प्याने इतरांचीही मतं समजून घेऊ.
आहेत का तुमचे हाताळण्याचे? गुर्जर आंदोलन असं हाताळलं, पटेल आंदोलन तसं हाताळलं, मग मराठ्यांचं हाताळणार, हे विचार आहे का तुमचे हाताळायचे? हे विचार आहेत भगतसिंगाचे, हे विचार आहेत राजगुरूंचे, हे भारत माता की जय. कोणचं हिंदुत्व चालवलं तुम्ही? कळस बसायच्या अगोदर मूर्त्या बसवणार आहे तुम्ही, आणि तुम्ही मराठीच आंदोलन हाताळणार आता. मग ही देशातली जनता नाही का? पटेल, गुर्जर, मराठा हे आंदोलन तुम्ही असे हाताळणार आता, मुळीत काढायचे? तुम्ही स्वतःला किती महान बुद्धिवादी समजताय? राजकीय एन्काउंटर करणं म्हणजे बुद्धी चालवणं नाही आहे साहेब. दादागिरीच्या जोरावरती मी काही करल हे लय दिवस नाही चालत. हे विचार जास्त दिवस नाही टिकत. एक दिवस असे खतखत आणि श्वासा उद्रेक होतो की लोक सत्तेच्या पलीकडे जातात.
मराठा आंदोलन मोडीत काढू काढू ह्या वक्तव्यावर जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आणि त्या आंदोलक या नात्यानं त्यांनी त्याचा विरोध केला. त्या जरांगे पाटलांच्या मताला भाजपनं राजकीय रंग दिलेला दिसतोय. दरेकर काय म्हणतायत ते सुद्धा ऐका.
आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि पहिल्या दिवसापासून मी म्हणतोय की मराठा आरक्षणाविषय बाजूला राहिलेला आहे, ते पूर्णपणे राजकीय झालेले आहेत आणि त्यामुळे एखाद्या राजकीय नेत्यासारखी किंवा राजकीय नेत्याला लाजवेल अशा प्रकारची एन्काउंटरची भाषा आज त्यांच्या तोंडून येते. याचा अर्थ ते आता पूर्णपणे राजकीय झालेले आहेत. मराठ्यांचे प्रश्न त्यांच्या दृष्टीनं प्राधान्य राहिलेला नाही.
मराठ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत म्हणूनच जरांगे पाटील अशा पद्धतीने विरोध करतायत हे सर्वसामान्य मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आपण वेगळी भूमिका मांडला तरी महाराष्ट्राला कळू शकतं की आपण राजकीय आहेत की जरांगे पाटील राजकीय आहेत. आता सर्व वाद ज्या मुद्द्यावरून उपस्थित झाला ते अमित शहा यांचं वक्तव्य काय होतं आपण ते परत एक वेळ समजून घ्यायचा प्रयत्न करू, म्हणजे आपल्या लक्षामध्ये बसेल की जरांगे पाटील जी आपली भूमिका मांडत आहेत ती योग्य आहे किंवा अयोग्य आहे. ज्या पद्धतीने भाजप मत मांडतंय ते भाजपचं ही मत चुकीचं आहे की बरोबर आहे हे आपल्या लक्षामध्ये येईल. परत एक वेळेस पाहू की अमित शहा काय म्हणाले होते.
मराठा आंदोलनाची चिंता करू नका, ते सरकार बघेल. आमच्या वेळीतील आंदोलनं सुरू होती तरीही आपण जिंकलो. मराठवाड्यात तीस जागा नक्की येतील, ज्यांना आंदोलन करायचं आहे त्यांना करू द्या. विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना घेऊन विजय तुमचाच होईल, अशा पद्धतीची विधानं अमित शहा यांनी केली होती. म्हणजेच मराठा आंदोलन मोडीत काढू असा त्याचा अर्थ होत नाही का?
जर त्या पद्धतीने आंदोलन हाताळून मस्ती जर आली असेल तर त्याला मराठ्यांचा नाविलाज आहे आणि तुम्ही मराठ्याच्या नादात पडू नका. ज्या पटेलांना पोलादी पुरुषोत्तम मरत होते सरदार वल्लभभाई पटेलांना, ज्यांनी या देशात खचलेला देश आणि त्या देशात मनगटात जे लोक खचले होते त्यांच्यात पोलाद भरलं होतं, असे शब्द होते दारदार. मराठ्यांचं आंदोलन हाताळू काय मिळालं तुम्हाला मोडून? पटेलांचं आंदोलन मोडून, गुर्जरांचं आंदोलन मोडून, जाटांचं आंदोलन मोडून काय कोण कोण काय करताय तुम्ही? हे हाताळण्याची पद्धत नाही आहे, याला दादागिरीची पद्धत म्हणतात आणि ही लय दिवस टिकत.
राहुल गांधी यांनी अस्तित्वातल्या असलेल्या आरक्षणाची गरज नाही असं म्हटलं आहे, ते आम्ही लवकरच कमी करू असं राहुल गांधी बोलले. यावर जरांगेजींनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे किंवा यावर जरांगेंनी काहीतरी बोललं पाहिजे की राहुल गांधी म्हणतात की अस्तित्वातलं बंद करू, अस्तित्वातल्या आरक्षणाची गरज नाही, मग नवीन आरक्षणाचं काय? जरा काँग्रेसला विचारलं पाहिजे. देवेंद्रजी फडणवीस यांनी तर मराठा समाजाला तेव्हाही आरक्षण दिलं, आताही आरक्षण देण्याच्या संपूर्ण आम्ही सर्व बाजूने आहोत. एकनाथ शिंदेजी काम करतात.
भाजपच्या लोकांनी आता एक नवीनच फॉर्म्युला राजकारणामध्ये आणलेला आहे. हे सत्तेमध्ये आहेत, यांना काही मागणी केल्याच्या नंतर ते म्हणतात की विरोधकांना विचारा. अमित शहा यांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया देत असताना राहुल गांधी यांनी काय म्हणलं ह्याचं इथं मत मांडण्याचा काही लॉजिक नाही आहे. त्याचबरोबरीनं अमित शहा यांना बोलणं म्हणजे सूर्यासमोर दिवा लावणं असं आहे, असं सुद्धा बावनकुळे म्हणाले. जरांगे पाटील काय बोलले आणि बावनकुळे काय बोलले आपण ती दोन्ही गोष्टी ऐकू.
वाजपेयी साहेब आहेत, त्याच्यानंतर आडवाणी साहेब आहेत, त्यानंतर जॉर्ज फर्नांडिस आहेत, त्याच्यानंतर अरुण जेटली साहेब आहेत, व्यंकय्या नायडू साहेब आहेत, प्रमोद महाजन साहेब आहेत, सुषमा स्वराज आहेत. असे जी एक टीम होती पूर्वीची, अशोक सिंगल, मला वाटतं प्रवीण तोगडिया, मुरली मनोहर जोशी, ह्या लोकांनी स्वतःचा ध्येय झिजवला. अमित शहा असं आहे ते तुमचं कुटुंब होतं म्हणून तुमचं साधलं. मराठ्यांचं आंदोलन तसं नाही हाताळायचं. हां, मु मुरली मनोहर पर्रीकर हे ज्या ज्या वेळेस काम करायचे त्या त्यावेळेस त्या रेसमध्ये आले की तुम्ही त्यांना बरोबर हाताळायचं. म्हणजे तुमची हाताळण्याची पद्धत सांगतो, ती मराठ्यात वापरायची नाही. हो, तुम्ही मराठ्यात तिन्ही तळात कुणी ठेवणार नाही आम्ही तुम्हाला, तिन्ही तळात. अमित शहा साहेब त्या भानगडीत जर पडलात, गोडी गुलाबीने आरक्षणाचा प्रश्न मार्गी.
अमित भाईंनी स्वतः महाराष्ट्राच्या प्रवासामध्ये मराठा समाज, ओबीसी समाज, धनगर समाज यांचे जे आंदोलन चालू आहे ते समन्वयाने सोडवा. समाजा समाजामध्ये फूट होऊ नये, ओबीसीनी मराठा समोर, मराठाने ओबीसी समोर असे कुठलेही आंदोलन होऊ नये याची काळजी घ्या.
अशा सूचना माननीय अमितभाईंनी दिल्या. कुणी अमितभाईबद्दल बोलणे आणि सूर्यासमोर दिवा दाखवणे हे काही योग्य नाही.
राज्यामध्ये असणाऱ्या अनेक जातींना आरक्षणाची गरज आहे. धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, अनेक जमाती जाती आरक्षणासाठी लढतायत आणि त्यांनी आरक्षणासंदर्भामध्ये मागणी करणं, आंदोलन करणं हे असे आंदोलन सरकार जर मोडीत काढणार असेल आणि त्या बाबतीमध्ये जर त्या संबंधित समूहाच्या प्रमुखानं काही बोललं असेल तर हे म्हणजे सूर्य आणि ते बोलणारे म्हणजे सूर्यासमोर दिवा लावणं योग्य नाही, अशा पद्धतीची भाषा वापरणं हे सरकारमधील लोकांना शोभत नाही. आणि अशी भाषा ती वापरत असतील तर हे निश्चित आहे की त्यांना सत्तेचा गर्व चढलेला आहे आणि हा सत्तेचा ग जे गर्व आहे ते गर्वाचं हरण जनता निश्चितपणे करत असते. सरकारला एखाद्या गोष्टीची मागणी करणं हे जनतेचं काम आहे आणि त्याची पूर्तता करणं सरकारचं काम आहे. परंतु हे चालू सरकार मात्र सरकारला काय मागणी केल्याच्यानंतर विरोधकांना त्या बाबतीमधली आपली भूमिका काय आहे स्पष्ट करा असं म्हणते, म्हणजे एक नवा पायंडा यांनी पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जनतेच्या समस्या ज्या आहेत त्याकडे यांचं दुर्लक्ष शंभर टक्के आहे. मागील काळामध्ये यांचे जे ध्येय धोरण आहेत ते अशा पद्धतीचे दिसलेले आहेत आणि त्यामुळं हे सरकार सर्वसामान्यांचं नसून उद्योगपतींचं आहे हे परत एक वेळेस या लोकांनी अधोरेखित केलेलं आहे. या बाबतीमधल्या आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.